महावितरण कंपनीनं ग्राहकांना अवाजवी बिल देऊ नये, वीज कंपन्यांचं खाजगीकरण करू नये, ग्राहकांच्या संमतीशिवाय टीडीओच्या नावाखाली ग्राहकांना सक्तीनं स्मार्ट मीटर बसवू नये याबाबत शिवसेनेच्या वतीनं विद्युत भवन इथं आंदोलन करून महावितरणचे प्रभारी मुख्य अभियंता ज्ञानदेव पडळकर यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की वर्षापूर्वी सामान्यांचे वीज बिल सातशे पर्यंत येत असे, आता ते दोन हजारांपर्यंत येत आहे. बिलामध्ये स्थिर आकार, वीज आकार, वहन आकार, इंधन समायोजन आकार, वीज शुल्क, विक्री कर असे सहा प्रकारचे आकार टाकून कुटुंबाचं आर्थिक गणित बिघडवलं जात आहे. स्मार्ट मीटर जळाल्यास बारा हजारांचा दंड, मीटर हायजंप किंवा खराब झाल्यास त्याचा खर्च ग्राहकांना द्यावा लागणार आहे. महावितरणचे तीन कोटी वीज ग्राहक आहेत. शासनानं दोन हजार बावीस साली सव्वा दोन कोटी स्मार्ट मीटर लावण्याचा निर्णय घेतला असून यासाठी एकोणचाळीस हजार कोटी खर्च करणार आहेत. यासाठी कंपनीनं चार पुरवठा कंपन्यांना मंजुरी पत्र दिलं आहे. त्यात जिनस व अदानी अपवाद वगळता अन्य दोन कंपन्यांना वीज व मीटर प्रणालीशी घेणं देणं नाही. या कंपन्यांना सत्तावीस हजार कोटी रुपये देऊन देखभाल दुरुस्तीचा ठेकाही दिला जाणार आहे. नागरिकांच्या तीव्र विरोधामुळे शासनानं स्मार्ट मीटरला स्थगिती दिली होती. आता ग्राहकांना प्रलोभने दाखवून मीटर खराब असल्याचं सांगून स्मार्ट मीटर लावण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे महावितरणने बसवलेले सुमारे तीन कोटी मीटर्स भंगार होणार असून सोळा हजार कोटींचा खर्च ग्राहकांकडून वसूल होणार आहे. स्मार्ट मीटरसाठी चाळीस टक्के रक्कम कर्जानं भरावी लागणार असून व्याजाचा बोजाही सोसावा लागणार आहे. ही रक्कम वीज ग्राहकांकडून वसूल केली जाणार आहे. त्यामुळे सध्या तिप्पट वीज बिल आता दिली जात आहे. त्याला स्थगिती न दिल्यास, वाढीव बिल कमी न केल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा शिवसेना ठाकरे गटानं दिलाय. निवेदनावर शहर संघटक मसूद जिलानी, राहुल ताजनपुरे, राजेंद्र ताजने, योगेश गाडेकर, अस्लम मनियार, सुनील देवकर, योगेश देशमुख, सागर भोजने, सागर निकाळे, योगेश गाडेकर, शेखर पवार, विजय भालेराव, विजय काळदाते, शिवा गाडे, अश्विन पवार, आकाश उगले, निलेश शिरसाटी, आकाश उगले, स्वप्नील सहाने, किरण डहाळे आदींच्या सह्या आहेत.
महाराष्ट्र राज्य वितरण कंपनीला शिवसेना नाशिक रोड जेल रोड विभागातर्फे एक निवेदन देण्यात आलं. या निवेदन देण्याचं कारण असं की महाराष्ट्र राज्य सरकारने जी स्मार्ट मीटरला स्थगिती दिली होती तीन जून दोन हजार चोवीस रोजी, ती परत काही ना काही कारणास्तव ना ग्राहकांना हे करून, भूलफाता करून किंवा त्यांची दिशाभूल करून ते मीटर बसवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्यांचा आम त्यांचा आम्हाला विरोध आहे, कारण स्मार्ट सिटी बसवण्यामागे हा फक्त खाजगी व्यापाऱ्यांचा पोटं भरण्यासाठी हा पूर्ण भाग आहे, जे जेणेकरून या भारतात पूर्ण देशात ही स्मार्ट सिटी बसवणार आहे. अडीच कोटी मीटर ब- बसवण्याचा ब- यांचं लक्ष आहे आणि हे अडीच कोटी लक्ष केल्यानंतर अडीच कोटी जे महावितरणाने जे मीटर बसवलेले आहे ते पूर्ण भंगारमध्ये जाईल. आणि या खाजगी केल्या खाजगीकरण केल्यानंतर स्मार्ट टी व्हीच्या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून या पूर्ण शहरात किंवा नाशिक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात पूर्णपणे दर निश्चित राहणार नाही. जे आपण रिचार्ज करू, जे प्रीपेड रिचार्ज मारलं जाईल ते रिचार्ज पूर्ण ठे ठेकेदाराच्या खिशात जाईल आणि ठेकेदार त्याची मनमानी करेल आणि दरवाढ निश्चित नसल्यामुळे हा पूर्ण जो काही खेळखंडोबा आहे हा पूर्ण वेठीस धरला जाईल. आणि याच्यात जिनस अदानी आणि त्याच्याबरोबर दोन कंपन्या, ज्या कंपन्यांना या जी स्मार्ट सिटी स्मार्ट मीटरच्या योजना प्रणालीचा त्यांना काहीच संबंध नाही, त्यांना या मीटरची काहीच प्रणाली किंवा वीजच्या वीजच्या बाबतीत काहीच माहीत नाही त्या कंपन्यांना. त्या कंपन्या यात आहे आणि त्या कंपन्या दिल्लीच्या आहे. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा कंट्रोल, विजेचा कंट्रोल हा दिल्लीवाला सांभाळेल आणि हा दिल्लीवाला जो कंट्रोल करेल तेव्हाच आपलं महाराष्ट्र सरकारचा प्रकाश वाढेल. हे सगळ्यांना माहीत असून सुद्धा या तीव्र विरोध आहे आणि या तीव्र विरोधाला शिवसेना एकदम चांगला विरोध करेल.
महाराष्ट्र राज्य वितरणला आज आम्ही जेल रोड नाशिक रोड शिवसेनेतर्फे निवेदन दिले. शिवसेना फक्त निवेदन देऊन थांबत नसते, तर केवळ फक्त निवेदनापुरतं न थांबता आज आम्ही जाहीर इशारा दिला आहे की शिवसेना स्टाईलने आम्ही या ठिकाणी आंदोलन करू शकतो आणि करणारच. कारण की जसं आपण बघतोय की पूर्ण देशाची परिस्थिती आज अशी आहे की केवळ काही व्यापाऱ्यांचं लांगुल चालन करण्यासाठी जनतेला वेठीस धरलं जात आहे आणि जनतेच्या खिशातून प्रचंड करोडो रुपयाची ही लूट चालू आहे. या लुटीचंच एक कारण म्हणजे आजचं मीटर, स्मार्ट मीटर नावाखाली जनतेला भूलथापा देऊन जे मीटर तुम्ही बदलत आहात ते बदलायला जनतेचा आणि परिणामी आमच्या सर्व पक्षांचा हा प्रचंड विरोध आहे. तो विरोध आज या ठिकाणी आम्ही दर्शवला आहे आणि यापुढे आंदोलनाची गरज पडली आणि शिवसेना स्टाईल आम्ही नेहमीप्रमाणे श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे शिवसैनिक पुन्हा एकदा दाखवून देऊ, रस्त्यावर येऊ आणि हे मीटरचं जी स्कीम आहे, योजना आहे, ही बंद पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.